नमस्कार, मी सतीश रुपवते. आपण पाहत आहात BBS news Marathi. आज पत्रकार दिन आहे. सर्व पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पत्रकार दिन असल्यामुळे आपल्याला पत्रकारांवरती चर्चा करणं हे स्वाभाविक आहे. तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण पत्रकारांच्या ज्या समस्या आहेत, ज्या अडचणी आहेत, ज्या काही संभाव्य येणाऱ्या अडचणी आहेत, पत्रकारांनी वर्तणूक कशी करायला पाहिजे. पत्रकार हा घटनेचा चौथा आधारस्तंभ म्हणून मानला जातो आणि पत्रकार हा जनता आणि प्रशासनामधला एक दुवा आहे. तर ह्या सर्व गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत ज्येष्ठ पत्रकार शशिकांत पगारे आहेत. सर, आपलं BBS न्यूजमध्ये स्वागत. आज पत्रकार दिन आहे, आपण पत्रकारांना काय सांगाल?
आज आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा मराठी जन्मदिवस असल्याने आज त्यांच्या जयंतीनिमित्त गेले कित्येक काही वर्षापासून पत्रकार दिन 6 जानेवारी हा पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. ज्यावेळेस पत्रकार दिन सुरू झाला तेव्हापासून पत्रकार दिन काय असावा, कसा असावा, पत्रकारांना अडीअडचणी किती येतात, ह्या संबंधात आता जे माननीय सतीश रुपवते यांनी प्रश्न विचारलेले आहेत त्यावर त्यांना काय अपेक्षित आहे हे त्यांनी मला परत विचारावं.
बापूजी, आपण एका संघटनेचे अध्यक्ष आहात. पत्रकारांच्या अडीअडचणी आपल्याला माहिती आहे. पत्रकारिता कशी करावी आणि ती समाजासाठी पोषक कशी असावी, काय याबाबत आपलं मत आहे?
पत्रकारिता आजचा परिस्थितीत जर विचार केला तर पत्रकारितेचा मी एक कदाचित सध्याच्या पत्रकारांना वाईट वाटेल, परंतु सध्याची पत्रकारिता ही पत्रकारिता राहिलीच नाही. आम्ही 1980-82 पासून 83-84 पासून जी पत्रकारिता करत होतो ती पत्रकारिता आज अभावानेच जाणवते. जे काही समाजामध्ये मोठमोठाले तळागाळामध्ये जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी आज प्रसारमाध्यमं, मीडिया हे मोठ्या प्रमाणात तंत्रज्ञान विकसित झालेलं आहे. परंतु समाज मनातले जे काही प्रश्न आहेत ते आत्तापर्यंत मार्गी लागले नाही, असंच काही अंशी नाही परंतु 100% म्हणावं लागेल. आता दुसरा भाग असा का पत्रकार हा समाजाचा आधारस्तंभ आहे, चौथा आधारस्तंभ आहे. हे एका बाजूला बोललं जात असलं, खरं जरी असलं तरी त्या पत्रकारांची किंवा त्या प्रसारमाध्यमातील पत्रकारांची काय अवस्था आहे हे शासन स्तरावर असो, व्यावसायिक स्तरावर असो किंवा सामान्य स्तरावर असो, याची कदाचित कोणालाही जाण नसावी. परंतु पत्रकार ज्यावेळेस आपलं कामकाज करतो, ते कामकाज करताना त्याला त्याचं कुटुंब सांभाळून त्याला ती कसरत करावी लागते. आणि ही कसरत करत असताना आज मोठ्या प्रमाणात तो पत्रकारसुद्धा, काही पत्रकार आज जर विचार जर केला तर ते सुद्धा वैफल्यग्रस्त असल्याचं जाणवत आहे.
एकदम बरोबर आहे. पत्रकार हा वैफल्यग्रस्तच असतो. जो ओरिजिनल पत्रकार असतो, जो समाजासाठी काम करतो, जो समाजाचे प्रश्न सोडवतो, तो घरावरती तुळशीपत्र ठेवून ते काम करत असतो. समाजापुढे ज्या काही घटना आहेत त्या घटनाची तो व्यवस्थित मांडणी करून त्या कुटुंबाला किंवा त्या व्यवस्थेला न्याय कसा देईल हे सगळं तो बघत असतो. मात्र पत्रकारांवरती जे नियमित काम करणारे जे चांगले पत्रकार आहेत त्यांच्यावरती पण अशी वाईट वेळ येते की त्यांना शासनाकडून काही मोबदला मिळत नाही, शासनाकडून काही अनुदान मिळत नाही, शासनाच्या काही ज्या सोयी सुविधा आहेत त्या मिळत नाही. तर याबाबत पत्रकार संघ नेहमी अग्रेसर असतो. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं असतं किंवा जे काही ज्या ज्या विभागातले लोक आहेत त्या लोकांना निवेदन देऊन त्या पत्रकारांसाठी मागणी केली जाते. पत्रकार संरक्षण कायद्याची सुद्धा पत्रकारांना गरज आहे. बापूंनी सुद्धा फार मेहनत केली आहे पत्रकार संरक्षण कायद्यासाठी. तर पत्रकार संरक्षण कायदा हा सरकारने पारित केला, मात्र तो कायदा कुठे अडकला आहे याबाबत आपण चर्चा करणार आहोत. बापूजी, जो पत्रकारांसाठी जो कायदा केला आहे सरकारने, तर तो सरकारचा कायदा अजून विचाराधीन आहे, फक्त तो अंमलात आला नाही किंवा तो इम्प्लिमेंट झाला नाही. तर या बाबत आपले काय प्रयत्न सुरू आहेत शासकीय पातळीवर?
नाही, पत्रकार हल्लाविरोधी कायदा जो आहे, पत्रकार संरक्षण जो कायदा आहे, तो कायदा मंत्रिमंडळाने मागच्या वेळेसच मंजूर केलेला आहे. राज्यपालांनी सुद्धा त्याला मंजुरी दिलेली आहे. परंतु त्याच्यात एक वैशिष्ट्य असं झालेलं आहे का ज्याच्याकडं आधी स्वीकृती पत्रिका आहे, त्या आधी स्वीकृती पत्रकारावर जर कदाचित काही हल्ला झाला किंवा काही अडचण आली तर तो गुन्हा दाखल करण्याची ती प्रोसेस त्याच्यामध्ये दिलेली आहे. मग आता जर जे प्रत्येकाकडे आजच्या स्टेजला जर आपण विचार जर केला तर प्रत्येकाकडे आधी स्वीकृती पत्रिका नाही, परंतु पत्रकार म्हणून तो कामकाज करतो आणि ज्या तो पत्रकार म्हणून कामकाज करत असताना त्याच्यावर जे काही हल्ला होतात किंवा त्याच्यावर जे काही गुन्हे दाखल होतात, त्यावेळेस पोलिसांना सुद्धा, पोलीस यंत्रणेला सुद्धा पत्रकार हल्लाविरोधी किंवा पत्रकाराच्या माध्यमातून दाखल झालेला जो कायदा आहे तो लागू करावा का नाही, ते कायदा कलम त्याच्यात टाकावे का नाही, असा विचार पडतो. तर विषय असा झाला आहे का ज्याच्याकडे आधी स्वीकृती पत्रिका आहे त्यांनी जर तक्रार केली तर त्या विरोधात गुन्हा दाखल होतो. तर आता याच्यामध्ये दुरुस्ती अशी यापुढे व्हायला पाहिजे का बा कोणताही पत्रकार असो, अशी जर कधी घटना जर घडली, त्याच्यावर हल्ला जर झाला तर ह्या कायद्याचा आधार घेऊन त्याच्यावर त्याला मदत काय करता येईल हे ह्या दृष्टीने शासनाने, प्रशासनाने किंवा मंत्री पातळीवर सुद्धा हा विचार होणं गरजेचं आहे.
पत्रकार दिनाचं औचित्य आहे आणि आपल्यासोबत पत्रकार संघाचे अध्यक्ष शशिकांत पगारे आहेत. पगारे साहेब, मला असं एक नेहमी प्रश्न पडत असतो का पत्रकारांच्या सदनिका नाहीत, त्यांना ॲक्रेडिशन बाबत एवढे संघर्ष करावा लागतो किंवा ॲक्रेडिशन मिळत नाही. एक समिती असते, ती समिती तिच्याकडे प्रस्ताव मंजुरीसाठी द्यावा लागतो, तो मंत्रालयात जातो आणि नंतर ते ॲक्रेडिशन मिळतं. मात्र घरांच्या बाबतीतही असंच आहे, प्रवासाच्या बाबतीतही असंच आहे आणि ज्या काही आपल्याला सरकारने सोयी करून दिल्या त्या सगळ्या सोयींबाबत अशीच प्रचिती सर्व पत्रकारांना, तर ते यासाठी आपण काय उपाययोजना करायला हव्यात?
नाही, आता जर आधी स्वीकृती पत्रिकेबद्दल जर तुम्ही म्हणलं तर ज्या वेळेस आपली महाराष्ट्र गव्हर्नमेंटची 1960मध्ये स्थापना झालेली आहे, त्यावेळेस जे ॲक्रेडिटेशन कार्ड दिलं जात होतं, त्या ॲक्रेडिटेशन कार्डाच्या वेळेस जे काही नियम अटी होत्या त्याच नियम अटी आजही आहेत. ॲक्रेडिटेशन कार्ड देताना, आधी स्वीकृती पत्रिका देताना. आता त्या आधी स्वीकृती पत्रिका देताना जे काही नियम अटी आहेत त्या शिथिल करणं आजच्या काळामध्ये जी पत्रकारिता वाढलेली आहे, तरुण मोठ्या प्रमाणात ह्या पत्रकारितेकडे आकृष्ट होत आहेत आणि जास्तीत जास्त प्रसारमाध्यमांची वाटचाल मोठ्या प्रमाणात विज्ञानाच्या दृष्टीने चांगल्या पद्धतीने होत आहे. तर मग ह्या दृष्टीने ज्या काही आधी स्वीकृती देण्याच्या संदर्भात ज्या काही जाचक अटी आहेत त्या अटीमध्ये काहीतरी बदल होणं गरजेचं आहे. का बा त्या दैनिकाचं त्या संपादकांचं पत्रच पाहिजे, त्या संपादकांचं पत्र असलं तिथं तिथली पे स्लिप पाहिजे, तिथले तुमचे कात्रणं पाहिजे, ह्या ज्या काही अटी आहेत तर याच्यासाठी साधारणतः एक 5 वर्षाचा एक पत्रकारितेचा अनुभव, त्याचा चारित्र्याचा दाखला, या सर्व बाबींचा विचार करून ह्या जर अटी जर शिथिल केल्या तर बहुतेक लोकांना ॲक्रेडिटेशन कार्ड हे मिळू शकतं. आणि ॲक्रेडिटेशन कार्डाचे जे आज फायदे आहेत तर फक्त शासकीय विश्रामगृहावर राहणे, त्याच्यानंतर बसेस आहे. आता बसेस आता एक मागच्या 15 दिवसात मला 2-3 पत्रकारांनी एक असा विषय सांगितला का महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या काही बसेस सुरू आहेत तर शिवशाही ही आणि ती दुसरी एक बस आहे, त्या 2 बसेस जर सोडल्या तर पत्रकारांना त्याच्यामध्ये सवलत नाही आहे. मग असा महाराष्ट्र शासन तुझ्या भाऊ का करतंय? जर साध्या बसमध्ये तुम्हाला जे आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या बसेस आहेत त्या सर्व बसेसला पत्रकारांना तुम्ही मुभा दिले पाहिजे किंवा सवलत दिली पाहिजे. तर ह्या संदर्भात सुद्धा शासनाने विचार करावा. ज्या काही महाराष्ट्रातल्या बसेस आहेत ती कोणती असो, एशियड असो, साधी बस असो, कारण पत्रकार काही ती बस पाहून तो बसमध्ये बसतो अशातला नाही, तर त्याला वृत्तांकन करण्यासाठी किंवा एखादी माहिती घेण्यासाठी जे वाहन मिळेल त्या वाहनाने तो जाऊ शकतो. तर ह्या दृष्टीने सुद्धा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री पत्रकारांच्या दृष्टीने ते पॉझिटिव्ह आहेत आणि त्यांनी ही एक बाब लवकरात लवकर सॉल्व्ह करावी. दुसरा एक मुद्दा तुम्ही घरांचा उपस्थित केलेला आहे सदनिकेचा.
सदनिका.
तर यापूर्वी पत्रकारांसाठी ULC, राज्य शासनाचा ULC कायदा एक होता, तो ULC कायदा रद्द झालेला आहे. आता ULC कायदा होता त्यावेळेस काय करायला होतं, तर त्या बिल्डरनी जी काही बिल्डिंग, तो शहरात असो कुठे असो, बिल्डिंग बांधताना त्यांनी 10 घरं त्या पत्रकारांसाठी 10% म्हणून ती योजना होती. 10%मध्ये तो पत्रकारांना 10 फ्लॅट तिथं रिकामे राखीव ठेवले जात होते.
राखीव असायचे, राखीव असायचे.
परंतु तो कायदाच रद्द झाला. त्यामुळं आज पत्रकारांना घरांची फार मोठी समस्या नाशिक शहरात असो, इतर जिल्ह्यातले जे काही जिल्हे आहेत, मुंबई असो, पत्रकारांना मोठ्या घराची समस्या जाणवत आहे. तर पत्रकारांना घरं कसे मिळतील ह्या दृष्टीसुद्धा शासनाने विचार करावा आणि गांभीर्याने विचार करावा. दुसरी गोष्ट अशी का आरोग्याचा जो मुद्दा आहे, पत्रकारांचं जे कुटुंबीय आहे त्या कुटुंबियांना आरोग्य सुविधा ह्यासुद्धा चांगल्या स्तरावर मिळाव्यात. आज पत्रकारांना जे जे वृत्तपत्रामध्ये काम करतात, मीडियात काम करतात, त्यांना जो काही वेतन दिलं जातं त्या वेतनामध्ये आजची सध्याची महागाईची परिस्थिती लक्षात घेता त्या वेतनामध्ये त्याचं ते त्याला काही कुटुंब व्यवस्था जी आहे ती त्याला सांभाळणं कठीण होतं. त्यामुळं ह्या ज्या काही योजना आहेत आज, म्हणजे मी तर एक असं सांगेल का रोड जो वेठ बिगार आहे त्याच्यासाठी सुद्धा कामगार आयुक्त कार्यालय आहे. आज 800 म्हणजे जे मजूर इमारतीमध्ये जे बांधकाम मजूर आहेत त्यांना सुद्धा 800 रुपयाचं काय 8,000चं ते किट दिलं जातं.
त्यांना सुद्धा कायदा आलाय, कायदा किट दिले जातात.
आणि मात्र पत्रकारांच्या जर बाबतीत ही फार मोठी एक हास्यास्पद बाब आहे. पत्रकारांना तसा काही आधार नाही. आता याच्यात असं जर समजा बोलत असताना असंही काही टीका करतील का पत्रकार खूप काही करतात, तर सर्वच पत्रकार तसे काही कोणी करत नाही. प्रत्येक समाजामध्ये, प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये, प्रत्येक विभागात अप्रवृत्ती ही असतीच. कदाचित आमच्या पत्रकारितेमध्ये अप्रवृत्ती आहे, आम्ही काही नाकारत नाही, परंतु ती प्रवृत्ती अप्रवृत्ती असताना त्या तुलनेमध्ये सर्वच पत्रकारांना तुम्ही जर तसं जर म्हणत असाल तर ही सुद्धा एक शोकांतिका आहे आणि चुकीची बाब असं म्हणायला वावगं होणार नाही.
शोकांतिका आहे, चुकीची बाब आहे. निश्चितपणाने पत्रकारांच्या घरकुलाचा, त्यांच्या ॲक्रेडिशन कार्डचा किंवा चारित्र्य पडताळणीचा असो किंवा त्यांचा कौटुंबिक आरोग्याचा प्रश्न असो, हा सरकार दरबारी सॉल्व्ह झाला पाहिजे किंवा निपटारा झाला पाहिजे. या पद्धतीने सुद्धा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकारांसाठी प्रयत्न करावे. आमच्या सर्व पत्रकार संघटना या जागृत आहेत. सर्व पत्रकार संघटना मंत्रालयामध्ये धडक मोर्चा काढतात, निवेदनं देतात, आंदोलनं करतात, पत्रकारांसाठी नेहमीप्रमाणे झटत असतात. मात्र ते वैफल्य ग्रस्त पत्रकारांसाठी या संघटना सगळ्या काम करत असतात. याचाच विचार करून महाराष्ट्र सरकारच्या मंत्रिमंडळाने पत्रकारांसाठी चांगला विचार करावा. निश्चितपणाने ही गरज आहे आणि जे पत्रकार ज्यांना आधी स्वीकृती नाही हे या पत्रकारांसाठी कायदा तयार होणं हे सुद्धा गरजेचं आहे. मात्र आता ज्या पत्रकारांना आधी स्वीकृती नाही त्यांनी थोडंसं काम सांभाळून करावं असंही थोडंसं सांगावंसं वाटतं. बापूजी, मला पुढे असं विचारायचं आहे की जे आता सोशल मीडियामध्ये एक 30,000चा एखादा मोबाईल घेतला आणि एक माईक ID घेतला, त्याला एक स्टिकर लावला आणि लगेच तो पत्रकार होतो, तर अशा पत्रकारांवरती निर्बंध येणं गरजेचं आहे. यासाठी आपण काय सांगाल आणि काय प्रयत्न करणार आहात?
नाही, नाही. आता जर संघाच्या माध्यमातून जर आपण विचार केला तर ह्या संदर्भात आपले सर्व पत्रकार बांधव जे आहेत त्यांनी एकत्रित येऊन हा विषय हाताळला पाहिजे. कारण काय आहे का, केंद्र शासनाने यापूर्वी जो काही एक सुषमा स्वराज होत्या, सुषमा स्वराज ह्या नववाणी केंद्रीय मंत्री असताना त्यांनी ह्या कायद्याला मंजुरी दिली. ती कोणती? तर सोशल मीडिया जे आहे, यूट्यूब चॅनल्स आहेत किंवा काय हे जे आहेत यांना मंजुरी दिलेली आहेत. मग आता जसं आपला एखादा वृत्तपत्र काढत असताना वृत्तपत्राला RNI ही एक संस्था आहे, RNI संस्थेच्या माध्यमातून रजिस्ट्रेशन मिळालं जातं. जे आता स्टेट लेवलचे चॅनल्स आहेत किंवा नॅशनल लेवलचे चॅनल्स आहेत त्यांनासुद्धा दिल्ली प्रसारमाध्यम जे आहे नभोवाणी मंत्री त्यांच्याकडून परवानगी दिली जाते. परंतु लोकल चॅनल्स जे आहेत किंवा यूट्यूब आहे याच्यावर शासकीय पातळीवर कोणतेही निर्बंध किंवा बंधन नाही. तर ह्याबाबत सुद्धा शासन स्तरावर विचार होणं गरजेचं आहे. व्यक्ती स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे फार सर्वांनाच आहे, याच्याबद्दल दुमत काहीच नाही. परंतु त्याच्यामुळं जे काही आज वेगवेगळ्या प्रकारे म्हणजे ओरिजिनल जे सत्य पत्रकार आहेत किंवा जे तळमळीने काम करतात तर त्यांना इनडायरेक्टली त्यांना काहीतरी कुठंतरी बोचल्या जातं किंवा त्यांना त्याचा त्रास होतो. तर ह्या संदर्भात सुद्धा शासन स्तरावर पत्रकारितेच्या संदर्भात एक नियमावली किंवा नियम अटी होणं गरजेचं आहे. आणि ते जर झालं तर उद्याच्या होणारे पत्रकार जे आहेत त्या पत्रकारांचं भविष्यसुद्धा उज्ज्वल होऊ शकतं.
निश्चित पत्रकारांचं भविष्यसुद्धा उज्ज्वल झालं पाहिजे. बापूजी, मी आता एक अशा प्रश्नाकडे जाणार आहे की जो सर्व पत्रकारांसाठी महत्त्वाचा आहे आणि पत्रकारांसाठी तो म्हणजे एक कलंक पण असू शकतो. हल्ली फॅड असं आलंय बापूजी का एखादा पत्रकाराने बातमी केली की त्या बातमीपोटी एखाद्या अधिकाऱ्याला त्याचं वाईट वाटतं आणि मग तो म्हणतो हा पत्रकार खूप वात्रट आहे आणि मग मला याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल करावा लागला आणि तशा पद्धतीने खंडणीचा गुन्हा दाखलही होतो. मात्र अशा परिस्थितीमध्ये पत्रकारांनी काय करायला पाहिजे किंवा हे जे मी आता तुम्हाला जे सांगितलं की यूट्यूबवाले पत्रकार आहेत किंवा जे सोशल मीडियाचे पत्रकार आहेत, यांच्यावरती प्रामुख्याने जास्तीत जास्त असा गुन्हा दाखल होण्याचा प्रकार आहे. तर यासाठी आपण काय उपाययोजना करायला पाहिजे आणि हे कसं थांबवता येईल किंवा अधिकाऱ्यांशी आपल्याला संगनमत करून याचा प्रतिबंध कसा करता येईल?
नाही, नाही, आता हा जो प्रकार आहे तर कोणतेही आजच्या स्टेजला आपल्या महाराष्ट्रात घ्या, भारतात घ्या, जे काही विविध प्रकारचे डिपार्टमेंट आहेत त्या डिपार्टमेंटमध्ये सुद्धा काही अप्रवृत्ती असतातच आणि तशीच अप्रवृत्ती आपल्या प्रसारमाध्यमं किंवा आपल्या पत्रकारितेमध्ये पण आहे. जसं पोलीस डिपार्टमेंट, आपण सर्वच पोलिसांना किंवा यंत्रणेला आपण नावं ठेवू शकत नाही, पण याचा अर्थ असा नाही का सर्वच पोलीस चांगले आहेत किंवा कलेक्टर जे महसूल खातं आहे, महसूल खात्यामध्ये चांगले अधिकारी किंवा चांगले कर्मचारी नाही असं नाही, तिथेही अप्रवृत्ती आहेत. आणि पत्रकारितेमध्ये प्रसारमाध्यमामध्ये सुद्धा असे काही पत्रकार किंवा आहेत. तर समजा तुम्ही जो काही प्रश्न केलेला आहे, ह्या असा जर प्रसंग जर कधी घडला का बा खंडणीचा जो प्रकार होतो, पोलिसांना एक अडचण येते का बा अशा अशा व्यक्तीच्या संदर्भात तक्रार आलेली आहे आणि खंडणीचा गुन्हा दाखल होतोय किंवा वेगळे जे काही IPC आहेत ते दाखल करण्याचा प्रयत्न होतो. तर ह्या संदर्भात आपण एक पत्रकार म्हणून मी असं सांगेल का जे अशाही जर कधी घटना कदाचित जर घडली तर संबंधित जे अधिकारी आहेत त्या संबंधित अधिकाऱ्यांनी पत्रकारांना जे काही शहरातले, जिल्ह्यातले, राज्यातले जे काही पत्रकार आहेत खरेच जुने जाणते, त्या पत्रकारांना एक शहानिशा करायला पाहिजे का बा रुपवते साहेब ही व्यक्ती कशी आहे, ही व्यक्ती बरी आहे का, हिच्या विरुद्ध तक्रार आलेली आहे, गुन्हा दाखल करणं आम्हाला क्रमप्राप्त आहे, करावा का नाही, याच्यामध्ये तुम्हाला काही तथ्यांश आढळतं का, असं एक सतीश रुपवते सारखे जे पत्रकार आहेत किंवा इतर जे काही पत्रकार आहेत त्या पत्रकारांशी संपर्क साधून शहानिशा करून तुम्ही ते कायद्याची प्रोसेस करू शकता.
नाही, पण त्याच्यामध्ये माझा एक मुद्दा असा आहे बापूजी, का आपल्या ज्या पत्रकार संघटना आहेत या पत्रकार संघटनांनी समजा जर शासकीय पातळीवरती किंवा लोकल पातळीवरती, आता आपण समजा लोकल विषय घेतला नाशिकचाच, तर पोलीस आयुक्त असतील किंवा SP असतील किंवा नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त असतील, तर यांना विश्वासात घेऊन याच्यावरती आपण उपाययोजना करू शकतो का काय, म्हणजे याच्यामध्ये आपल्याला असं करता येईल का?
SP. नाही नाही, तसंही आपल्याला करता येईल ना. आता समजा उद्या जर समजा तुम्ही मनावर जर धरलं किंवा उद्या जर तुम्हाला वेळ जर असेल भविष्यामध्ये किंवा 6 महिन्यांनी उद्या किंवा परवा, तर आपण CP सरांनाही निवेदन देऊ शकतो, CP सरांना आपल्या SPंना निवेदन देऊ शकतो का जर साहेब जर अशा जर घटना तुमच्या एखाद्या तालुक्यात एखाद्या पोलीस स्टेशनला जर असं आलं तर तुम्ही आमच्या लोकांशी संपर्क साधावा संबंधित अधिकाऱ्यांनी, आणि संबंधित अधिकाऱ्यांनी संपर्क साधून आमच्याकडून शहानिशा करावी. त्याच्यात जर तथ्यांश आढळला तर कायदा प्रत्येकजण मानणारा माणूस आहे, कायद्याला कोणीच नकार देणार नाही. तशा तशा संदर्भात आपण SPशी चर्चा करू, आपण CP सरांकडे जाऊ आणि त्यांना ह्या गोष्टी सांगू शकतो. कदाचित आपल्याला एवढी म्हणजे शाश्वती आहे का ते ऐकतील सुद्धा.
निदान नाशिकचा प्रश्न तरी पत्रकारांच्या अशा या गुन्ह्यांबाबत मार्गी लागेल अशी अपेक्षा करू आणि पत्रकारांना पुन्हा एकदा पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देऊन हा कार्यक्रम आपण इथेच थांबू. पुन्हा भेटूया आपण पुढील प्रसारणात. BBS news Nashik.
नमस्ते.